महाराष्ट्रातील जलसंपदा आणि जलसंधारण विभागातील दिग्गज खेळाडूंसाठी IPL आणि इरिगेशन प्रीमियर लीग सीझन 2 या लेदर बॉल क्रिकेट स्पर्धेचं आयोजन महाबळेश्वर इथं करण्यात आलं होतं.
दिनांक 12 ते 14 एप्रिल दरम्यान महाराष्ट्रातील जलसंपदा आणि जलसंधारण विभागातील दिग्गज खेळाडूंसाठी IPL इरिगेशन प्रीमिअर लीग season 2 या लेदर बॉल क्रिकेट स्पर्धेचं आयोजन महाबळेश्वरजवळील भिल्लार इथं करण्यात आलं होतं. पहिल्या दिवशी पाणी बचत, पाण्याचा योग्य आणि काटकसरीनं वापर तसंच पुनर्वापर करणं याबाबत मोतीराम लटपटे यांनी जनजागृती केली, तर अभियंता सूरज शिंदे यांनी सर्व खेळाडूंसह जलप्रतिज्ञा घेतली. या स्पर्धेत नागपूर, अमरावती, बुलढाणा, लातूर, नांदेड, संभाजीनगर, नाशिक, अहिल्यानगर, धुळे, पुणे, मुंबई, ठाणे, रत्नागिरी, कणकवली, सिंधुदुर्ग, सातारा, कोल्हापूर, सांगली, सोलापूर, धाराशिव येथील खेळाडूंनी 8 संघांमधून भाग घेतला. अंतिम सामना गोदावरी स्पार्टनचे कर्णधार महेश देशमुख आणि तापीचे कर्णधार अविनाश मळसे यांच्यात झाला. अखेर गोदावरी स्पार्टन या संघानं IPL 2 या चषकावर आपलं नाव कोरलं आणि ते चॅम्पियन बनले. स्पर्धा यशस्वीपणे पार पाडण्यासाठी समालोचक अभिजित पांढरे, मोहन मोरे, संतोष अडाकुल, हेमंत घोलप, महेश देशमुख, प्रशांत शिंदे, जितेंद्र बोडके, दिलीप काळे, मोतीराम लटपटे, शिवदास वाडेकर, दिलीपराव नयन, सुहास फोरा, हनुमंत गाडे, महेश मुंडे, शुभम, अविनाश मळसे, मुश्ताक मुल्ला, नीलकंठ मनाळे, मोहन मोरे आदींनी परिश्रम घेतले.